साऊथकडच्या भाषा आहेत द्रविडियन आहेत, त्याच्यामुळे त्यांना हिंदीचा जाच होईल असं मी म्हटलं. लोक माझ्यावर जे खवळले, तर ते आर्यन इन्व्हेजन नव्हतंच, ते मायग्रेशन होतं. त्या सगळ्या थिअरी आता डिबंक झाल्या. माझं काही चुकलं असेल ना, मी मनापासून माफी मागतो, पण मी एवढा सस्त्यात नाही पटणार. ते जे डिबंक झाले कोणी केलं, हे कुठल्या युनिव्हर्सिटीज आहेत? हार्वर्ड, स्टॅनफर्ड, ऑक्सफर्ड, हायडेलबर्ग. आपलं काय आहे काय नाही, नुसता ठणठण गोपाळ. आपली सगळी माहिती ऐकीव किंवा सांगोपांगी असते. तो अवधूत होता ना, अवधूत, कोण अवधूत? तो चेन्नई एक्सप्रेसमधल्या तिकीट चेकरसारखा दिसतो तो, तो अवधूत म्हणाला होता आर्य आले नव्हते. माझे काही चिमुकले प्रश्न आहेत. हे सात आठ हजार वर्ष ख्रिस्तापूर्वी झालं होतं रामायण महाभारत, आपण लहानपणी सिरियलमध्ये बघायचो. त्या सगळ्यांना आर्यपुत्र म्हणायचे. त्यांची काही पदवी आर्यपुत्र होती का त्या सगळ्यांची नावं आर्य होती? असू शकेल ना. पंधरा वीस वर्षापूर्वी पॅन्डेमिक आलं होतं ना, सगळे आई बाबा आपल्या मुलांची नावं आर्यन ठेवायचे. त्यांच्या डोक्यात काय अभिप्रेत होतं कुणास ठाऊक. हे मायग्रेशन का तर म्हणे मोठ्या पिरियडमध्ये झालं. तुम्हाला दाहीर राजाची गोष्ट आठवते? मोहम्मद बिन कासिम, मग गझनी, मग घुरी, त्याच्यानंतर खिलजी, मग पंधराशे सव्वीस साली बाबर काका आले. हे पण सातशे वर्षामध्ये झालं. मग हे मुस्लिम इन्व्हेजन होतं का मायग्रेशन होतं? ते लोक सगळे आपलेच आहेत ना. ताजमहाल लोकांना दाखवून त्याची तिकीटं विकतो, त्याचे पैसे मंगोलियाला पाठवायचे आहेत का? इतिहास कोणी बघितलाय? इतिहास म्हणजे काय झालं ते, का जो लढाई जिंकला तो लिहून ठेवतो ते, असं चर्चिल म्हणायचा. तुम्ही म्हणाल काय साहेबाचे गुलाब चर्चिलबद्दल बोलताय. कोटला साहेब, कोण गुलाम? इंग्रज भारतात कधी आलेच नव्हते. मला अवधूत म्हणाला होता. आणि ते इंग्रज सगळे आपले पैसे घेऊन गेले, फुटकी भांडी ठेवून आपल्याला, आपण अजून आपापसात भांडतोय, स्पेशली मराठी लोक. आता समजा ती आर्यांची थिअरी आहे, ती समजा डिबंकची बंक झाली, तर आपण काय करणार आहोत? कित्येक रेस्टॉरंटची नावं माझ्या लहानपणी आर्यभुवन होती, त्याच्यासमोर सतरंजा टाकून बसणार आहोत का? आणि त्यांची नावं बदलून घ्यायचा द्राविडी प्राणायाम करणार आहोत का? आपण या लफड्यामध्ये फार पडतो. माझी बेस्ट आयडिया महाराष्ट्रीयन लोकांकरता, आपला आवडता प्राणी करायचा गेंडा. गेंड्यासारखी अभेद्य कातडी पाहिजे. सारखा आपला साला अपमान काय होतो, खाली मान घालून चरत राहायचं. गेंडे काय खातात माहित नाही, काय गवत, मनुका, ट्रिपल शेजवान. मान खाली, अपमान झाला तरी मान अप नाही करायची. आणि तुम्हाला कोणी काय बोललं ना तर फक्त तुमच्या कुटुंबातले छोटे गेंडे, वृद्ध गेंडे यांची गेंडा गेंडीने काळजी घ्यायची. गेंडे आपापली फॅमिली बघा, सगळा समाज म्हणून सुधारेल. आणि नॉर्थ आणि साऊथमधून जे लोक आलेत ना, ते काही जिराफ किंवा शहामृग नाहीये, ते थोडे वेगळे दिसणारे असतील, पण ते आपलेच गेंडे आहेत, आपणच सांभाळून घ्यायचं ना त्यांना. छत्रसाल आला होता उत्तर हिंदुस्थानातून जॉब मागायला. छत्रपतींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्याला बुंदेलखंडाचा छत्रपती बनवला. ते जिथं जागतं उदाहरण आहे ना आपल्यासमोर. आपल्याला इतिहासाशी नातं ठेवायचं असेल तर फक्त छत्रपती पुष्कळ झाले आपल्याला. परिभव्य ते तेज पाहून पूजून घेऊ गळ्याशी कसे काजवे, नको क्षुद्र शृंगार तो दुर्बळांचा, तुझी दूरता त्याहुनी साहवे. DrRaviGodse.